निसर्ग आणि प्राणी वाचवण्यासाठी जेव्हा सामान्य नागरिक पुढे येतात, तेव्हा एक आदर्श निर्माण होतो. अशीच एक घटना येवला तालुक्यातील कोटमगाव येथे घडली आहे. शेतात कामात व्यस्त असताना अचानक मृत्यूच्या दारात उभ्या असलेल्या दोन काळविटांसाठी येथील ग्रामस्थ देवदूत बनून धावून आले. येवला शहरातील परिसरातील कोटमगाव येथील गट नंबर 19च्या 1 मध्ये शेतकरी आणि सरपंच गणेश भाऊसाहेब कोटमे यांची शेत आहे. आज सकाळी या शेतात दोन नर जातीची काळविटे ठिबक सिंचनाच्या नळ्यांमध्ये वाईट पद्धतीने अडकल्याचे निदर्शनास आले. काळविटे सुटकेसाठी धडपडत होती, मात्र विळखा अधिकच घट्ट होत होता. घटनेचे गांभीर्य ओळखून सरपंच गणेश कोटमे, दीपक गोकुळ कोटमे आणि परिसरातील जागरूक नागरिकांनी तातडीने धाव घेतली. अत्यंत सावधगिरीने या काळविटांच्या अंगावरचा नळ्यांचा विळखा कापून त्यांची सुटका करण्यात आली. काही वेळाच्या अथक प्रयत्नानंतर दोन्ही काळविटांना सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या धाडसी आणि संवेदनशील कार्यामुळे दोन मुक्या प्राण्यांना जीवदान मिळाले असून संपूर्ण येवला परिसरात कोटमे कुटुंबीय आणि ग्रामस्थांचे कौतुक होत आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.